शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बदलापूर शहरात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यात येणार आहे. बदलापूर पश्चिम उल्हास नदी पुलाजवळ आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून शिवसृष्टीचे काम सुरू आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यात येणार आहे. याच पुतळ्याचे बदलापूर शहरात तेरा फेब्रुवारी रोजी जल्लोषात स्वागत करण्यात आले. बदलापूर शहरातील हजारो शिवप्रेमी नागरिकांनी भव्य मिरवणूक काढून ढोल ताशा तसेच आतिषबाजी करून बदलापूर पूर्व परिसरातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बदलापूर पश्चिम शिवसृष्टी या ठिकाणी आणला. यावेळी माजी नगरसेवक किरण भोईर यांनी देखील पत्नी रचना भोईर यांच्यासह यावेळी उपस्थिती लावली. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून आपण पुढे काम करत असतो. त्यांचा पुतळा या ठिकाणी उभा राहणं हे प्रत्येक बदलापूरकराचं स्वप्न असून आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून हे स्वप्न पूर्ण होत असल्याने किरण भोईर यांनी आमदार किसन कथोरे यांचे आभार व्यक्त केले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ हा पुतळा आज बदलापूरमध्ये त्याचं आगमन झालेलं आहे आणि लहानग्यांपासून अक्षरशः थोरांपर्यंत अतिशय जल्लोष या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये ढोल पथक असेल, लेझिम असेल, डी जे असेल, याच्या तालामध्ये आज छत्रपती शिवरायांचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खरं तर आमच्या ज्यांचं आमच्या हृदयामध्ये ज्यांचं जे स्थान आहे, आमच्या तरुणांच्या हृदयामध्ये ज्यांचं स्थान आहे, ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे काम करत असतो आणि त्या छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी उभा राहणार आहे. हे आमच्या प्रत्येक बदलापूरकरांचं हे स्वप्न आहे आणि आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्याकडनं हे स्वप्न आमचं पूर्ण होत आहे. खरोखरच मी आमदार साहेबांचे आभार व्यक्त करीन. खरं तर बदलापूर हे स्टॅच्यू सिटी म्हणून यापुढे ओळखलं जाणार आहे. कारण याचं असं की अक्षरशः एक ते दोन मिनिटानंतर आपण बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, त्यांचा देखील पंचावन्न फूट उंचीचा असा पुतळा या ठिकाणी उभा राहणार आहे. यानंतर उल्हास नदीच्या किनाऱ्यावर देखील एकशे अकरा फुटाचा भगवान शंकराचं, शिवचा या ठिकाणी तो एक पुतळा उभा राहणार आहे. संभाजी महाराज असतील, बिरसा मुंडा असतील, असं सगळ्यांचे पुतळे हे कशासाठी की याचा आदर्श घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे, यासाठी हे पुतळे या ठिकाणी बसवण्यात येत आहेत. आणि येत्या अठरा तारखेला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते अठरा फेब्रुवारीला त्याचं अनावरण होणार आहे. या दिवशी देखील तमाम बदलापूरकरांनी या दिवशी उपस्थित राहावं याचं देखील मी तुम्हाला आवाहन करत आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.